नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असे चमचमीत आणि झणझणीत तर्री पोहे कसे करायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहे. जर तुम्ही हे पोहे स्टेप बाय स्टेप केले तर झटपट तयार होतात. त्याचबरोबर अगदी मऊ लुसलुशीत पोहे करण्यासाठी पोहे कसे भिजवायचे किंवा मस्त अशी कटाची तर्री करण्यासाठी काय करायचं, त्यामध्ये किती साहित्य वापरायचं, कोणतं साहित्य वापरायचं, अगदी मस्त डिटेलमध्ये ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर तर्री पोह्याला तीन नावाने ओळखलं जातं. तर काही ठिकाणी याला तर्री पोहे म्हटलं जातं, काही ठिकाणी मटकी पोहे म्हटलं जातं, तर काही ठिकाणी याला मिसळ पोहे म्हटलं जातं. कारण ही जी आपण तर्री तयार करतोय ती मटकीपासून तयार करतो आहे. मिसळ पोहे यासाठी म्हटलं जातं कारण आपण मिसळ पाव जेव्हा करतो अगदी तीच पद्धत वापरून ही तर्री तयार केली जाते. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला महाराष्ट्रीयन कांदा पोहे कसे करायचे ते दाखवलेलं आहे. कांद्या पोहेची रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. अगदी मस्त आणि सोप्या पद्धतीने मी रेसिपी दाखवते आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर्री पोहे करण्यासाठी सुरुवातीला आपण तर्री तयार करणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे. मोड आलेली शक्यतो मटकी वापरावी म्हणजे भाजी छान होते, तर्री छान होते. तर त्यासाठी इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. सुकं खोबरं अर्धी वाटी खिसून घेतलेलं आहे, बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. चवीनुसार मीठ, चवीनुसार काळे तिखट किंवा तुम्ही लाल तिखट वापरले तरीही चालेल. आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरीही चालेल. थोडीशी हळद, कढीपत्ता आणि फोडणीसाठी जिरे आणि मोहरी घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजवण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. तर साधारण छोटे दोन ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. जेवढं आपल्याला भाजीला मीठ लागणार आहे तेवढं सगळं मीठ तुम्ही यामध्ये घातलं तरीही चालेल किंवा अर्ध मीठ मटकी शिजवताना अर्ध मीठ मसाल्यामध्ये घातलं तरीही चालेल. थोडीशी हळद घालूयात आणि यामध्ये आता आपण ही मटकी घालूया आणि ही मटकी आपण छान शिजवून घेऊयात.
मटकी शिजते तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर सुरुवातीला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सुकं खोबरं घालूयात आणि आलं आणि लसूण घालूयात. तर इथे साधारण अर्धा इंच आलं आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या, छोट्या लसूण पाकळ्या आहेत म्हणून मी दहा ते बारा घेतलेत. आठ नऊ लसूण पाकळ्या पुरेशा होतात. माफ करा, जेव्हा मी तुम्हाला साहित्य दाखवलं त्यामध्ये मी लसूण आणि आलं दाखवायचं विसरले, कारण जेव्हा भरपूर साहित्य असतं इकडे तिकडे साहित्य होतं, कारण आत्ता मी तर्रीचं साहित्य दाखवलं आणि नंतर पोह्याचं साहित्य दाखवणार आहे, त्यामुळे पोह्याच्या साहित्यामध्ये हे आलं आणि लसूण गेलं होतं, त्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं. तर एखाद्या वेळेस असं होऊ शकतं. कोथिंबीर घालूया, कोथिंबीर भरपूर घालायची आणि थोडासा कढीपत्ता घालूया, थोडासा फोडणीमध्ये घालूया, चव याची खूप छान होते. तर आता आपण सुरुवातीला हे मसाला बारीक करून घेऊया आणि नंतर आपल्याला या टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मसाला बारीक करून झाल्यानंतर पेस्ट सुद्धा मी करून घेणार आहे. मटकी ही आपली शिजलेली आहे, त्याचबरोबर मसाला सुद्धा तयार झालेला आहे. तर इथे आपण थोडंसं कढईमध्ये तेल घालूया आणि भाजी तयार करून घेऊया. साधारण चार ते पाच चमचे एवढं मी तेल घातलेलं आहे, कारण आपण तर्री करतोय तर त्या भाजीला तर्री आली पाहिजे, त्यासाठी इथे मी तेलाचा थोडासा जास्त वापर केलेला आहे. तेलामध्ये सुरुवातीला जिरं आणि मोहरीची फोडणी देऊयात. फोडणी देण्या अगोदर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण भाजी करतो त्यावेळेस त्याला एकदम मस्त अशी तर्री येते, मस्त असा कट येतो. त्यासाठी तेल चांगलं गरम करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर कढीपत्ता थोडासा घातलेला आहे, यामध्ये आता कांदा घालूया आणि कांदा छान गुलाबी लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. कांद्याला आपल्या छान गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट घालूयात आणि कांद्याबरोबर आपल्याला ही पेस्ट सुद्धा छान परतून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात. तर इथे आपण जो खोबऱ्याचा मसाला तयार करून घेतलाय तो यामध्ये घालूयात. त्याचबरोबर कांदा लसूण मसाला एक चमचा आणि चवीनुसार काळे तिखट किंवा तुम्ही लाल तिखट घातलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित परत एकदा दोन मिनिटे छान परतून घेऊयात. परत दोन मिनिटे हा सगळा मसाला मी परतून घेतलेला आहे. मस्त वास येतोय आणि हळद आणि मीठ आपण मटकी शिजवताना घातलेला आहे, त्यामुळे मी आत्ता यामध्ये घातलेलं नाही. तर आता आपण ही शिजलेली मटकी यामध्ये घालूयात.
मस्त यामध्ये मी आणखी थोडंसं गरम पाणी घालते. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि या भाजीला आता एक छान उकळी काढून घेऊया, म्हणजे आपली तर्री तयार होईल. मस्त अशी या भाजीला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. दोन मिनिटे भाजी छान मी परत उकळून घेतली, म्हणजे मसाल्याचा जो फ्लेवर असतो तो मटकीमध्ये उतरतो आणि त्यामुळे ही भाजी एकदम चवीला मस्त लागते. तर इथे आपली ही तर्री तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही बाजूला ठेवूया. तर्री आपली तयार झाली. आता आपण पोहे करून घेऊया. तर पोह्यासाठी साहित्य पाहूया. तर इथे मी दोन वाट्या पोहे घेतलेत आणि दोन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. फोडणीसाठी तेल लागणार आहे. थोडीशी हळद, कढीपत्ता, फोडणीसाठी जिरे आणि मोहरी, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घेतलेली आहे. तर मी सुरुवातीला पोहे कसे भिजवायचे ते मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला याच भांड्यामध्ये आपल्याला पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर हे पोहे भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत. हे लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर यातलं पाणी काढून घेऊया आणि एका चाळणीमध्ये आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने चाळण घ्यायची, त्याच्या खाली एक भांड ठेवायचं आणि हे पोहे लगेचच आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही पोहे भिजवून घेतले तर एकदम मऊ पोहे होतात आणि त्याचबरोबर पोह्यांचा लगदा होत नाही, अगदी मोकळे पोहे तयार होतात. तर हे पोहे बाजूला ठेवूयात आणि फोडणी तयार करून घेऊया. सुरुवातीला कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालूयात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे आणि मोहरी घालूयात. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की नंतर यामध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे कच्चे आहेत त्यामुळे सुरुवातीला तेलामध्ये थोडेसे तळून घ्यायचे, म्हणजे ते छान क्रिस्पी होतात आणि पोह्यामध्ये त्याची चव खूप मस्त लागते. आणि आता यामध्ये आपण कढीपत्ता घालूया, कांदा घालूयात. कांदाही आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर कांदा पोह्यामध्ये जास्त लाल करायचा नाही, फक्त थोडासा भाजून घ्यायचा, जेणेकरून हा कांदा मऊ होईल आणि ट्रान्सपरंट दिसायला लागेल. कांदा आपला चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी हळद घालूयात, थोडीशी साखर घालूयात आणि कोथिंबीर घालूयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये भिजवून घेतलेले पोहे घालूयात. तुम्ही पाहू शकता किती छान मोकळे सळसळीत पोहे झालेले आहेत. त्याचबरोबर एकदम मऊ असे भिजलेले आहेत. अशा पद्धतीने भिजवल्यामुळे पोह्यांचा लगदा होत नाही आणि छान मऊ होतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पोहे फोडणीमध्ये छान मिक्स झालेले आहेत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि याला एक वाफ काढून घेऊया, म्हणजे आपले पोहे तयार होतील. मस्त अशी झणझणीत तर्री किंवा तुम्ही याला मिसळ भाजी म्हटलं तरी चालेल आणि मौसूत असे पोहे आपले तयार झालेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला फरसाणा लागणार आहे, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर लागणार आहे. तर आता आपण प्लेटिंग करूयात. तर सुरुवातीला प्लेटमध्ये पोहे घालायचे आहेत, नंतर वरून फरसाणा घालूयात, मस्त कांदा घालूयात, कोथिंबीर घालूयात आणि आता वरून मस्त अशी तर्री घालूयात. तर सुरुवातीला थोडीशी मटकी घालायची आणि आता तर्री घालायची. तुम्हाला जेवढी तर्री हवी आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. मस्त मस्त असे आपले तर्री पोहे किंवा मटकी पोहे किंवा मिसळ पोहे सुद्धा याला म्हणतात. तर तुम्हाला जे नाव आवडेल ते तुम्ही म्हणू शकता. मस्त असे चविष्ट आपले हे तर्री पोहे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. एकदम चविष्ट अशी तर्री कशी तयार करायची, मौसूद पोहे कसे तयार करायचे हे सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये रेसिपी दाखवलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.